जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
नमस्कार, मी डॉक्टर आबासाहेब पाटणकर, बालरोगतज्ञ आहे. गेल्या 28-29 वर्ष झालं मी माणगावमध्ये प्रॅक्टिस करत आहे. दरवर्षी पावसाळ्याच्या सीझनमध्ये लहान मुलांमध्ये आजाराचं प्रमाण वाढलेलं असतं. बहुतेक बाळं ही सर्दी, ताप आणि खोकल्याने आजारी असतात. काही बाळं उलटी जुलाबाने देखील आजारी असतात. आत्ता सध्या जी साथ चालू आहे त्याच्यामध्ये सर्दी खोकल्याची साथ चालू आहे. त्यातल्या काही पेशंट्सना दमा लागतो आहे, काही पेशंटना ताप लवकर उतरत नाही आहे. पण जी काही बाळं आहेत ती सर्वच्या सर्व बाळं बरी होत आहेत आणि बरं होताना त्यांना 7 ते 10 दिवस लागत आहेत. काही जणांना 10 ते 12 दिवस लागत आहेत, 14 दिवस लागत आहेत. काही मुलांच्या टेस्ट आम्ही केला त्याच्यामध्ये RSV नावाचा एक व्हायरस आहे जो कॉमन असतो ब्रॉन्किओलायटिस नावाच्या आजारासाठी, म्हणजे दम्याच्या आजार आहे, तो फाइंड आउट झाला आहे. काही जणांमध्ये H3N2 नावाचा व्हायरस आहे, तो देखील अशा टाईपचाच इन्फ्लुएन्झाचा व्हायरस आहे, तो देखील फाइंड आउट झाला आहे. आणि बरीच काही मुलं जी काही आम्ही पाहिलेली आहेत त्या मुलांमध्ये काही पेशंट्स जे आहेत की ज्यांना ॲडमिट करावं लागतं, पण ॲडमिट जरी केलं ते कोणी सिरियस होत नाही आहे. सर्वसाधारणपणे ऑक्सिजन वगैरे आणि बारीक सारीक वाफारे किंवा एखादं इंजेक्शन करून देखील ती मुलं बरी होत आहेत. त्यामुळे लोकांनी पॅनिक व्हायचं काही कारण नाही आहे. मुलाला जर ताप आला, सर्दी आला, खोकला आला तर सर्वसाधारणपणे सर्दी, ताप, खोकल्याची औषधं घेऊन देखील घरी उपचार करता येऊ शकतो. त्यामुळे काळजी करण्यासारखं काही कारण नाही आहे. आता हा आजार साथीचा असल्यामुळे तो वातावरणातून संक्रमित होतो. म्हणजे आता समजा तुम्ही गर्दीच्या ठिकाणी गेलात, तुम्ही प्रवास केलात किंवा तुमच्या शेजारी कोणी सर्दी खोकल्याचा पेशंट असेल किंवा त्याच्यासमोर तुम्ही गेला, शाळेत गेलात, बरेच विद्यार्थी असतात आजूबाजूला, त्याच्यातून तो एकामुळे दुसऱ्याला लागतो. जसं आपण करोनाच्या साथीमध्ये पाहिलं होतं की एकामुळे दुसऱ्याला आजार होतो, तसाच हाही आजार आहे. हा फक्त करोनासारखा भयावह नाही, साधा आजार आहे, इन्फ्लुएन्झाचा किंवा व्हायरल फ्लूचा आजार आपण म्हणतो त्यातला आजार आहे. तर याला प्रिव्हेन्शन करायचं असेल तर तुम्हाला काही गोष्टी पाळाव्या लागतील. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं बाळ जर आजारी असेल तर त्याला शक्यतो पूर्ण बरं होईपर्यंत शाळेत पाठवू नका. दुसरं म्हणजे गर्दीच्या ठिकाणी जाण्याचं टाळा. अनावश्यक वेळेला तुम्ही मुलांना कुठल्याही हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ नका किंवा स्वतःहूनच तुम्ही अशी काळजी घ्या किंवा त्याचा आहार नीट ठेवा, त्याचं पाण्याचं प्रमाण नीट ठेवा, हात स्वच्छ ठेवा. वेळप्रसंगी मास्क वापरला तरी देखील चालेल, सॅनिटायझर वापरलं तरी देखील चालेल. आणि घरात एका बाळाला जर आजार झाला असेल तर शक्य असेल तर क्वारंटाईन म्हणतो त्याप्रमाणे त्याला त्या दुसऱ्या बाळाच्या संपर्कात येणार नाही याची काळजी घ्या. त्यातल्या त्यात 6 महिने ते 1 वर्षाच्या खालची मुलं आहेत त्यांची जरा जास्त काळजी घ्या, कारण त्यांना जर सर्दी खोकला झाला तर बऱ्याच वेळा त्यांना ॲडमिट करून ट्रीटमेंट करावी लागते. याच्यामध्ये आणखीन एक दुसरा उपाय असा आहे प्रतिबंधात्मक की 6 महिन्याच्या वरच्या मुलांसाठी एक चांगली फ्लूची लस उपलब्ध आहे. थोडीशी कॉस्टली असते, 2,500च्या 2,000च्या घरात असते, पण ती एवढं कॉस्ट असल्यामुळे सरकार अफोर्ड करू शकत नाही, म्हणून ती प्रायव्हेटमध्ये दिली जाते. पण 6 महिन्याच्या कुठल्याही मुलांनी जर घेतली तर आत्ता सध्या जो H3N2 नावाचा व्हायरस आम्ही पाहतोय त्याच्यावरती देखील ती परिणामकारक आहे. तर मी सर्वांना असं सूचित करतो की तुम्ही स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या.
जरा जरी काही तुम्हाला असे सिमटम्स वाटले तर तुम्ही घरी थांबू नका, डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि बाळाला जर दम लागत असेल, ताप उतरत नसेल, वेळ पडली तर तुम्ही ॲडमिट देखील करा आणि पॅनिक होऊ नका. हे सर्वच्या सर्व मुले आत्ताच्या जे काही 1.5-2 महिन्यापासून मी पाहतोय व्यवस्थित 7 ते 10 दिवसाच्या मुदतीमध्ये बरे होत आहेत.